नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात मोठी खुशखबर, प्रत्येकी साडेचार हजार रुपये खात्यात येणार. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. माहे मे ते जुलै तीन महिन्याचे वेतन दीड हजार रुपयेप्रमाणे प्रत्येकी साडेचार हजार रुपये अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्याबाबत अनुदान मंजूर करण्याबाबतचा हा निधी आलेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आठ मे दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे आणि या ठिकाणी किती रक्कम मंजूर झाली आहे ती पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये या ठिकाणी एकेचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेवर रुपये सतरा कोटी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता हा जो कालावधी एप्रिल मे म्हणजे एप्रिल मे जून जुलै दोन हजार चोवीस या कालावधी मंजूर करण्यात आला आहे. त्या संदर्भात क्रमांक शासन निर्णयान्वये वेतन एक उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये या ठिकाणी दहा कोटी सेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी एकोणतीस लाख एकतीस हजार चारशे साठ इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयीन वितरित करण्यात आलेला आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि जिल्हा आस्थापनेसाठी रुपये दहा कोटी सेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये या ठिकाणी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी एकोणतीस लाख एकतीस हजार चारशे साठ रुपये या ठिकाणी इतका निधी विम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदर निधी हा सर्व विभागीय आयुक्त कार्यालयीन माहे मे ते जुलै या दोन हजार चोवीस कालावधीत या ठिकाणी उद्दिष्टासाठी शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण जिल्ह्याचे नावं पाहणार आहोत. या जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान आणि भूमिहीन शेतमजुरांना अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याची यादी तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा.
तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद असा हा एकूण विभाग आहे. हे सहा जिल्हे आहेत. या सहा जिल्ह्यासाठी या ठिकाणी दहा कोटी शेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आकडा पुण्याला किती आहे, कोकणला किती आहे, नाशिकला किती आहे, नागपूरला किती आहे आणि अमरावतीला किती आहे आणि औरंगाबादला किती आहे. आता पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी सुद्धा सहा जिल्हे आहेत, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि या ठिकाणी औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर. या ठिकाणी आपण आकडा पाहू शकता. या ठिकाणी चार कोटी एकोणतीस लाख एकतीस हजार चारशे साठ रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आता भूमिहीन शेतमजुरांना आणि संजय गांधी निराधार योजनेत जे लाभार्थी पात्र आहेत यांच्या खात्यावरती आता तीन महिन्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.